जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
गेल्या दहा वर्षांपासून बदली न झाल्याचं कारण देत विशिष्ट अधिकारी आणि कर्मचाऱ्यांभोवती वादाचं वलय असताना देखील त्यांना महत्त्वाच्या विभागांमध्ये नियुक्ती देण्यात आल्यानं आता ही नियुक्ती वादात सापडली आहे. प्रभारी उपायुक्त श्रीकांत पवार यांच्या काळात झालेल्या बदल्यांना रद्द करावेत, तसेच आश्वासित प्रगती योजना व प-, नियमित पदोन्नती देण्याच्या आश्वासनांची कारवाई होत नसल्यानं संपाचा इशारा म्युनिसिपल कामगार सेनेचे अध्यक्ष सुधाकर बडगुजर यांच्याकडून आता देण्यात आलाय. प्रशासनानं उपायुक्त पदाचा प्रभार असताना कोणतंही समुपदेशन आणि विहित पद्धतींचा अवलंब न करता दीडशेहून अधिक कर्मचाऱ्यांच्या बदल्या केल्या. यामध्ये अनेक वादग्रस्त कर्मचाऱ्यांना सोयीची नियुक्ती देण्यात आल्याचा आरोप करत या कर्मचाऱ्यांच्या भोवती असलेल्या संभाव्य चौकशीचा फास यामुळे दूर झाल्याचं बोललं जात आहे. याचबरोबर गेल्या वर्षी अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला आयुक्तांच्या दालनात कर्मचाऱ्यांच्या सतरा मागण्यांबाबत सविस्तर चर्चा करून त्यांच्या कार्यवाहीबाबत बैठक देखील घेण्यात आली होती. यामध्ये आश्वासित प्रगती योजनेचा लाभ देण्याबाबत एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस पर्यंत प्रस्ताव मागवून तात्काळ कार्यवाही करण्यात येणार असल्याचं देखील सांगण्यात आलं होतं. मात्र दहा महिने उलटून देखील यावर कोणताही निर्णय झालेला नाही. यातच दोन हजार एकवीस मध्ये पदोन्नती मिळालेले कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना दोन हजार चोवीस मध्ये तीन वर्षांचा कालावधी पूर्ण होत असल्यानं ही प्रक्रिया करण्याचे सोडून अर्थकारणाद्वारे बदल्या केल्याचा संशय आता व्यक्त केला जातोय. यामुळे शासन नियमानुसार बदल्या न करता शासन पुरस्कृत नागरी मंडळ गठीत करून तसेच कर्मचाऱ्यांकडून चार विभागांचे विकल्प मागवून आणि खाते प्रमुखांना विचारात घेऊन कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या बदल्यांची प्रक्रिया राबवावी. ज्यांच्या सेवानिवृत्तीला एक ते दीड वर्षांचा कालावधी शिल्लक आहे अशा अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात येऊ नये, तसेच वादग्रस्त बदल्या तात्काळ रद्द कराव्या असा इशारा बडगुजर यांनी दिल्यानं आता यावर पालिका प्रशासन काय निर्णय घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Ravindra Shelke, D N A Nashik news, Nashik.